नमस्कार डख साहेब, आज आणि उद्या म्हणजे सत्तावीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील कोणत्या भागात जास्त पावसाचे प्रमाण राहणार याबद्दल अंदाज द्या सर.
नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हं.
बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर बुलढ बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, परभणी म्हणजे सगळी जालना, संभाजीनगर, जवळपास राज्यभरच ना सगळीकडेच पाऊस पडणार आहे आता हे.
हं, हं. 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 हं.
मी म्हटलं होतं ना यंदा परतीचा पाऊस जास्त पडणार आहे, आधीच सांगितलं होतं.
बरं बरं. आणि तुम्ही जेव्हा सुरुवातीला मे जून महिना लागला होता तेव्हाच अंदाज दिला होता की यंदा परतीचा पाऊस सुद्धा भरपूर राहील आणि शेवट शेवटला जास्त पडेल म्हणून.
हो, आधीच सांगितलं होतं ना.
तो अगोदरच अंदाज दिला होता. संपूर्ण महाराष्ट्रातले म्हणजे तळे भरतील, सगळं शेतकऱ्यांना सगळं नदी नाले वाहतील.
आता ह्या पावसात बघा ना आणखीन परत सिद्धेश्वर धरण, येलदरी धरण, जायकवाडी धरण, मांजरा धरण, उजनी धरण, त्याचं सगळ्या धरणाचं पाणी सोडावं लागलं ह्या पावसात.
अरे बापरे, म्हणजे एवढा पाऊस पडणार आहे, म्हणजे पाऊस पाणी सोडावंच लागणार, ओव्हरफुल होतील धरणं.
हो, धरणं भरपूर होती.
अरे बापरे, मग तीन ते चार दिवस
काही काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होईल बघा.
पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होईल.
हम्म.
भरपूर पाऊस आहे सर. मग आता पुढील म्हणजे चार दिवस पावसाचे प्रमाण राहील आता हे. बरं बरं सर, ओके सर, धन्यवाद सर, खूप छान अंदाज दिला सर.
ठीक ठीक आहे.
हो.